शाहूवाडी तालुक्यातील बांबवडे Kolhapur महामार्ग वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. सध्या या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. त्यासाठी ठेकेदारानं रस्ता खोदून ठेवलाय. त्यातून रस्त्यात खड्डे पडल्यामुळं या मार्गावर वारंवार अपघात होत आहेत. तसंच या मार्गावर धुळीचं साम्राज्य तयार झालंय. महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कोकणातून Kolhapur कडे जाणारा बांबवडे Kolhapur हा जवळचा महामार्ग आहे. Kolhapur रत्नागिरी या महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम सध्या सुरू आहे. गेल्या एक वर्षापासून हे काम ठेकेदार कंपनीनं सुरू केलंय. मात्र काम करताना एका बाजूनं रस्त्याचं काम सुरू करायचं आणि दुसऱ्या बाजूनं वाहतूक सुरू ठेवायची, असं न करता ठेकेदारानं दोन्ही बाजूनं रस्ता खोदून ठेवलाय. या मार्गावरून अवजड वाहनांची नेहमी गर्दी असते. रस्ता खोदल्यामुळं रस्त्यात खड्डे पडलेत, त्यातून कसरत करत वाहतूक सुरू आहे. त्यामुळं रात्रीच्या वेळी अपघात होत आहेत. रस्त्यावर वीज नसल्यामुळं खोदलेल्या रस्त्यात दुचाकी जाऊन अपघात होत आहेत. दुसरीकडं रस्ता खोदल्यामुळं रस्त्यावर धुळीचं साम्राज्य तयार झालंय. या धुळीमुळं समोरून येणारं वाहन दिसत नाही. अशा धोकादायक अवस्थेत वाहतूक सुरू आहे, तर वाहतूक पोलीस रस्त्यावर दिसत नाहीत. दररोज होणारे किरकोळ अपघात पोलीस ठाण्यात नोंद होत नाहीत. त्यातून ठेकेदार कंपनी मनमानीपणे काम करत आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी याकडे प्राधान्यानं लक्ष देण्याची मागणी होतीये.